नमस्कार. देशाच्या राजकारणात मोठे फेरबदल होणार, sharad pawar यांचे संकेत. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. आगामी विधानसभा निवडणुकीत अवघे काही महिने उरले आहेत. अशातच प्रत्येक राजकीय पक्ष अंग झटकून कामाला लागले आहे. भेटीगाठीही वाढल्या आहेत. वेगवेगळे मेळावे होत आहेत. आयाराम गयारामची संख्याही वाढत आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीपूर्वी दिल्लीत मोठे फेरबदल होण्याची शक्यता आहे. शेकापाचे नेते जयंत पाटील यांनी पक्षाच्या अधिवेशनातून ही माहिती दिली आहे. देशाच्या राजकारणामध्ये दिल्लीत येत्या महिन्यात मोठ्या उलाढाली होणार आहेत. यासाठी आपण शेकाप अधिवेशनासाठी येऊ शकणार नाही, अशी माहिती खुद sharad pawar यांनी शेकापाचे नेते जयंत पाटील यांना दिली. हीच माहिती जयंत पाटील यांनी शेकाप अधिवेशनात जाहीर सांगितलं. या निमित्ताने देशाच्या राजकारणात काहीतरी नव्या घडामोडी दिल्लीच्या राजकारणात होत असल्याचे संकेत sharad pawar यांनी दिले आहेत. sharad pawar हे पंढरपूर शेतकरी कामगार पक्षाचे अधिवेशनासाठी येणार होते, मात्र पवार यांचा दौरा ऐनवेळी रद्द झाला. पवार यांनी दौरा रद्द करत असताना जयंत पाटील यांना फोन करून दिल्लीतील उलाढालीमुळे आपण येऊ शकणार नसल्याचं कारण सांगितलं. पवार यांनी या सांगितलेल्या कारणामुळे देशाच्या राजकारणात आता खळबळ उडाली आहे. शेकापाचे नेते जयंत पाटील यांनी आपण दिल्लीतील भाजप सरकार पाडूनच शेकापाच्या कार्यक्रमाला या, आम्ही आपले आनंदाने स्वागत करू असे सांगितले असल्याचे यावेळी जाहीर केलं. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.